हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण आता मस्तपैकी ग-, थंडीमध्ये गरमागरम ज्वारीचे सूप बनवणार आहोत. एकदम हेल्दी आहे आणि बनवायला पण एकदम झटपट आहे, एकदम सोप्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी काय केलं आहे, एक कप मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. नुसतं पाणी आहे, बाकी काही मी ॲड केलेलं नाही आहे, फक्त पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता ना ह्या पाण्यामध्ये आपण दोन चमचे मी मका घेतलेला आहे, उकळलेला मका आहे आणि हा कच्चा मटार आहे. एक चमचा मटार पटकन शिजतं म्हणून मी मटार उकडून नाही घेतलेला आहे. एक चमचा मी कांदा ॲड करते आहे आणि आता आपण हे छान असं उकळू द्यायचं आहे मीडियम गॅसवरती. एक चमचा मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट केलेली आहे, ती मी ॲड करते आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही तिखट ॲड करा. ह्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर बिलकुल ॲड करायची नाही आहे, म्हणून जे काही तिखट तुम्हाला ॲड करायचं असेल ना ते हिरवी मिरचीचं करा, किंवा जर तुम्हाला हिरवी मिरची चालत नसेल, नाही आवडत तूपमध्ये, तर तुम्ही काय करा, ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरीची पावडर ॲड करू शकता मध्ये. आता या सूपला छान असं पाच मिनिट, चार ते पाच मिनिटं उकळी येऊ द्या. तोपर्यंत आपण काय करायचं, बोल घ्यायचा. बोलमध्ये आम्ही एक चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक ते दीड चमचा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी बोलमध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि ह्याचं लंप फ्री बॅटर बनवायचं आहे. गुठळी बिलकुल आपल्याला ठेवायची नाही आहे, फ्लोईंग कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ही बघा, आता आपण गॅसकडे जाऊया. आता इथे आपलं पाणी उकळलं आहे आणि मटार पण छान असे शिजले आहेत. स्वादाप्रमाणे मीठ ॲड करूया. ज्वारीचं सु-, हे बनवलं आहे ना बॅटर, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडंसं आपण आणखी अर्धा कप पाणी ॲड करूया. स्लो गॅसवरती छान असं ढवळत ढवळत राहायचं आहे. तीन ते चार मिनटं आपण मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती आपल्याला असं कंटिन्युअस ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग खाली असं चिटकू शकतं. मी फक्त ह्याच्यामध्ये कांदा, मटार आणि, अ, स्वीटकॉर्न ॲड केलेले आहे. तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. ब्रोकोली, मशरूम किंवा, अ, कोबी वगैरे, कोबी, फ्लॉवर हे सगळं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आपण हे बिन तेलाचं, तेल, तूप, बटर काहीही आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. खूपच हेल्दी आहे, तुम्ही नक्की हे ट्राय करा. तर तुम्हाला वेट लॉस वगैरे करा, वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही हे संध्याकाळच्या टायमाला रात्रीचं हलकं फुलकं असं स-, सूप तुम्ही नक्की करू शकता. आणि ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आपण वापरलं आहे, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर वगैरे ॲड करायची काही गरज नाही आहे. त्यामुळे हे सूप खूपच हेल्दी आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये विनेगर ॲड करायचं असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता, पण मी हे हेल्दी ऑप्शन आहे हेल्दी बनवते आहे म्हणून मी विनेगर, सोया सॉस वगैरे काहीही ॲड करत नाही आहे. हे बघा किती मस्त छान असं घट्ट घट्ट सूप तयार झालेलं आहे ज्वारीचं. छान चार ते पाच मिनटं आपण मस्तपैकी असं उकळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा आणखी पातळ हवं असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता किंवा जर तुमच्याकडे व्हेजिटेबल स्टॉक वगैरे असेल ना तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आपलं ज्वारीचं मस्तपैकी सूप तयार झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आहे आणि आता आपण हे सूप सर्व करूया. हे बघा ज्वारीचं मस्त गरमागरम सूप तयार आहे. थोडासा आपण लिंबाचा रस पिळूया. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की पिळा, खूपच छान टेस्ट लागतं. थोडीशी ही ब्लॅक पेपर पावडर. तर फ्रेंड्स हे बघा मस्त गरमागरम ज्वारीचे सूप तयार झालेलं आहे. ह्याच्यावर मी लिंबाचा रस पिळला आणि हे ब्लॅक पेपर पावडर थोडीशी मी स्प्रिंकल केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यावरती फ्रेश क्रीम म्हणजे फ्रेश जी घरची मलाई असते ते ॲड करू शकता किंवा रेडीमेड फ्रेश क्रीम पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. पनीरचे क्यूब्स असतील ना, तुम्ही पनीर असेल तर पनीरचे क्यूब्स तुम्ही छोटे छोटे करून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा ब्रेडचे क्रुटॉन्स करू शकता किंवा चायनीज शेव ह्याच्यामध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला क-, जसं आवडेल तसं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करून तुम्ही हे सूप पिऊ शकता. आणि जर काही ॲड नसेल करायचं आणि नुसतं असंच गरमागरम सूप प्यायचं असेल तर असंच पण पिऊ शकता. खूपच छान टेस्टी लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज नूतन रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा. त्याच्याने काय होईल, मी जी पण काही छान छान नवीन नवीन रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. तर आता थंडीमध्ये मस्त गरमागरम सूपची मजा मजा घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.